श्री स्वामी समर्थ. तुमच्या घरातलं दुःख का नाही जात? या पितृ अमावस्येला करा ह्या वस्तूचे दान. तर मित्रांनो, पितृदोष कसा लागतो, तसेच आपल्या आयुष्यात अडचणी कशा येतात या पण जाणून घेणार आहोत या कथेमार्फत. तर मित्रांनो, गावात एक वृद्ध आई बसलेली होती. तिचा चेहरा दुःखाने भरलेला होता, कारण तिच्या मुलाला वारंवार संकट येतात, नोकरी लागत नाही, घरात शांती नाही, मुलांच्या शिकण्यात अडचणी, अचानक आजारपण. कोणालाही समजत नाही की इतकं दुर्दैव का येत आहे. पण एक दिवस गावातला पंडित सांगतो, ही संकटं फक्त तुझी नाहीत, तुझ्या पिढ्यांच्या पितृदोषामुळे तुझ्या घरात सुख शांती नाही आणि याचं निवारण पितृ अमावस्येला एका दानाने होऊ शकतं. ही कथा ऐकून तुमचं मन हलतंय का? कारण ही गोष्ट आपल्या सगळ्यांच्या घरी कुठे ना कुठे घडत असते. पितृ अमावस्या म्हणजे आपल्या पूर्वजांच्या स्मरणाचा आणि त्यांच्या आत्मशांतीसाठी केलेल्या कर्माचा दिवस. या दिवशी आपल्या पितरांचा आशीर्वाद घेण्यासाठी तर्पण, श्राद्ध, दान केलं जातं. शास्त्र सांगतं, आपल्या पूर्वजांनी देह सोडला असला तरी त्यांचा प्रभाव आपल्या जीवनावर राहतो. काही वेळा आपले पूर्वज त्यांची अपूर्ण कर्म, अधुरी कामं किंवा न केलेले संस्कार, त्यांच्या राहिलेल्या इच्छा या सगळ्या गोष्टींचा या पद्धतीने आपल्या वर्तमानावर परिणाम करतात. ह्यालाच आपण पितृदोष म्हणतो. पितृदोष दूर करण्यासाठी आपल्याला श्राद्ध तर आणि पिंडदान हे करावं लागतं, पण सगळ्यांनाच हे विधी करणे शक्य नाही. म्हणून जर संपूर्ण विधी करता येत नसेल तर काय करावे, आपला पितृदोष कसा दूर करावा, तर यावर सुद्धा एक उपाय आहे. तो फक्त तुम्ही पितृ अमावस्येला म्हणजेच सर्व पितृ अमावस्येलाच करू शकता. हा उपाय तुम्ही केला तर तुम्हाला कुठलंही मोठं श्राद्ध, तर्पण, पिंडदान हे करण्याची गरज नाही. तुमचा जो काही 7 पिढ्यांचा पितृदोष आहे तो हा उपाय केला तर क्षणात दूर होईल आणि तुमच्या घरात ज्या काही अडचणी, अडथळे आहेत ते दूर होतील. घरात सुख, शांती, समृद्धी नांदेल. कारण जेव्हा आपल्याला पितृदोष असतो तेव्हा आपण कितीही देवांची भक्ती, उपासना केली तरी त्याचं फळ आपल्याला मिळत नाही. पण हे सर्व उपाय तुम्ही सर्व पितृ अमावस्येला केला तर पितरांचा आशीर्वाद, आपल्या पूर्वजांचे आशीर्वाद हे आपल्याला मिळतात आणि आपल्या आयुष्यातील अडथळे हे दूर होतात.
तुम्हाला सर्वपित्री अमावस्येला एक विशेष असं दान करायचं आहे, जे अगदी सहज करता येतं आणि ज्यामुळे 7 पिढ्यांचे पितृदोष शांत होतात. असं कोणतं दान आपण पितृ अमावस्येला करायचं आहे याबद्दल संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तरी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. पण इथे एक कटू वास्तव्य आहे. आजच्या धावपळीच्या जीवनशैलीमध्ये बहुतेक लोक आपल्या पूर्वजांना आठवतच नाहीत. अगदी हेच बघा, पितृपक्ष आला तरी लोकांना तारखच माहीत नसते. श्राद्ध किंवा तर्पण ऐकल्यावर काही लोक ते जुनाट अंधश्रद्धा म्हणून हसतात. खरी गोष्ट म्हणजे आपण या कर्मकांडावर विश्वास ठेवू अथवा न ठेवू, पण आपल्या कृतज्ञतेची भावना हरवत चालली आहे. ज्या पूर्वजांनी आपल्याला घर दिलं, जमिनी दिल्या, संस्कार दिलं, त्यांचं स्मरणसुद्धा आपण विसरतो आणि म्हणूनच घरात अस्थिरता, मानसिक तणाव, एकामागून एक संकट सतत येत राहतात. आपले पितर विसरणे म्हणजे आपल्या मुलांच्या भविष्याला अडथळा निर्माण करणे आहे. आपण मान्य करतो की आधुनिक काळात आपलं लक्ष वेगळ्या गोष्टींकडे लागलेलं आहे. आज लक्ष्मीपूजन केलं जातं, पण पितृपक्ष दुर्लक्षित होतो. वाढदिवस, पार्टी, नव्या वस्तूंवर खर्च होतो, पण पितरांना आठवायला 2 क्षण खर्च होत नाहीत. आजची पिढी श्राद्ध तर्पणाला अंधश्रद्धा म्हणते, पण शास्त्र स्पष्ट सांगतं, यस्य स्मरणमात्रेण पितरः तुष्यन्ति तु द्विजा. स्मरणानेही पितर प्रसन्न होतात, पण जर आपण स्मरणच केलं नाही तर त्यांच्या अपूर्ण इच्छा व अधुरी संस्काराची सावली आपल्या जीवनात संकट निर्माण करते. म्हणूनच आपण बघतो की काही घरात पैसा असूनही आनंद नाही, शांती नाही, नात्यांमध्ये तुटकपणा आहे. हे पितृदोषाचेच स्वरूप आहे. आता यावर उपाय काय आहे? तर आपल्या शास्त्रांनी खूप वेगवेगळ्या गोष्टी सुचवल्या आहेत. पण जर एखाद्याला फक्त एकच दान करायची क्षमता असेल तर या दिवशी तिळाचं दान केलं पाहिजे. तिळाचं दान का? तर तीळ हा शुद्धता, पवित्रता आणि दीर्घायुष्याचं प्रतीक आहे. पितृकर्मामध्ये तिळाचं महत्त्व वेगळंच आहे. आपण तर्पण करताना, पिंडदान करताना, अगदी श्राद्ध काळातही तिळाशिवाय कार्य पूर्ण होत नाही. म्हणून पितृ अमावस्येला काळ्या तिळाचं दान केल्याने 7 पिढ्यांचे पितर तृप्त होऊन आशीर्वाद देतात, असं आपल्या ग्रंथात सांगितलं आहे. म्हणजे अगदी साधं दान असलं तरी त्यांची परिणामकता अविश्वसनीय आहे.
तिळदान हे पितृ अमावस्येच्या दिवशी अतिशय महत्त्वाचं आणि प्रभावी धार्मिक कर्म मानलं जातं, विशेषतः पितृदोष शांतीसाठी आणि पूर्वजांच्या तृप्तीसाठी. तिळदानाचं धार्मिक आणि आध्यात्मिक महत्त्व आहे की तीळ हे शुद्धता आणि पवित्रतेचं प्रतीक आहे. शास्त्रानुसार तीळ हे पितरांना प्रिय असतात, म्हणून तर्पण, पिंडदान, होम यामध्ये तिळाशिवाय विधी अपूर्ण मानला जातो. तिळाच्या दानामुळे पितरांचा आत्मा तृप्त होतो, त्यांच्या अपूर्ण इच्छांची शांती होते आणि त्यामुळे कुटुंबातील अनेक संकटं दूर होतात. पितृदोष कमी होतो, जीवनातील अडथळे, घरात सुख, शांती आणि आर्थिक समस्या दूर होतात. शास्त्र सांगतं, तिळाहा पवित्राहा सर्वेषु पितृणाम प्रियाच्छते, म्हणजे तीळ पवित्र आहे आणि पितरांना प्रिय आहे. म्हणून तर्पण, पिंडदान, होम या तिळाशिवाय कार्य होत नाही. जर तुम्ही श्रद्धेनं तिळदान केलं तर तुमच्या सातही पिढ्यांचे दोष निवळतात, पितर सुखी होतात आणि त्यांच्या कृपेने घरात सुख, शांती, आरोग्य, समृद्धी नांदते. या पितृ अमावस्येला वेळ नसेल, पैसे नसतील, संपूर्ण विधी जमणार नसेल तरी एक साधं काम करा, तिळदान. भक्तिभावाने पूर्वजांना आठवून दान करा, ते नक्कीच प्रसन्न होतील आणि म्हणतील, सर्वे पितर संतुष्टा भवंतु मम वंशजा आयुरारोग्य ऐश्वर्यम पुत्रपौत्र वृद्धये. आम्ही सर्व पितर प्रसन्न होऊन आमच्या वंशजांना दीर्घायुष्य, आरोग्य, ऐश्वर्य आणि नातवंडाची वृद्धी देत आहोत. मुलांमध्ये बुद्धी आणि आरोग्य वृद्धिंगत होते. कुटुंबातील नातेसंबंध सुधारतात. पितर तृप्त होऊन आपल्यावर आशीर्वाद देतात. घरात समृद्धी, सौख्य आणि संतती सुख वाढतं. पितृ अमावस्येला काळे तीळ, साखर, गूळ आणि ताजं दूध ब्राह्मणांना किंवा गरिबांना अर्पण करावं. संध्याकाळी घराच्या दक्षिण दिशेला तिळाच्या तेलाचा दिवा लावा. यामुळे पितृदोष दूर होण्यास मदत होते. पिंपळाच्या झाडाला तीळ मिसळलेले दूध अर्पण करावं आणि पितरांच्या आत्म्यांच्या शांतीसाठी प्रार्थना करावी. वेद, पुराण आणि श्राद्धविधीसाठी असलेल्या ग्रंथात तिळदानाचा नित्य महत्त्व सांगितलेलं आहे. श्रद्धा आणि निस्वार्थ भावनाच तिळदानाला खरा अर्थ प्राप्त करून देते.